नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. हे बघा, हे मार्च महिन्याच्या current affairs आहे. याच्यामध्ये एकूण 457 प्रश्न आहेत. मी हा व्हिडिओ काही घेणार नाही किंवा तुमचे प्रश्न काही घेणार नाही. मी तुम्हाला डायरेक्ट PDF देणार आहे. हे बघा, इथं वरती माझ्या मोबाईल नंबर दिसतोय तुम्हाला. ह्या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय टाका, तिथं माझ्या तुम्हाला QR code दिसेल. हे बघा, QR कोडला तुम्ही फक्त 10 रुपये सेंड करा आणि मला स्क्रीनशॉट पाठवा की सर आम्ही 10 रुपये फोनपे केलेले आहेत, तुम्ही आम्हाला PDF टाका, तर मी तुमच्या व्हॉट्सअपला या प्रश्नांची PDF टाकून देईल. हे बघा, प्रश्नांची लेवल तुम्ही बघू शकता. बघा, 14 नंबरचा प्रश्न बघा, नवी गोल्ड कार्ड योजना कोणत्या देशाने सुरू केली? अमेरिका. हे बघा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे बघा, एका महिन्याला 457 प्रश्न. तसंच तुम्हाला फेब्रुवारी आणि जानेवारी महिन्यामध्ये पण 400 प्लस प्रश्न दिसणार आहेत. किती? 400 प्लस. आणि एप्रिल महिना संपल्यानंतरही तुम्हाला असेच प्रश्न दिसणार आहेत. तर प्रत्येक PDF मी तुम्हाला 10 रुपयाला देणार आहे. बघा, आणि तुम्हाला जर ह्या PDFवरती जर व्हिडिओ पाहिजे असतील, 457 प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये जर पाहिजे असतील, तुम्ही मला कमेंट करून सांगा की सर तुम्ही याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन टाका, तर मी तो व्हिडिओसुद्धा घ्यायला तयार आहे. तुमचे एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब याच्यावरती माझे व्हिडिओ अवलंबून राहतात. तुम्ही जेवढं कमेंट करणार, लाईक करणार, सबस्क्राईब करणार, तेवढं जास्त मी व्हिडिओ असे नवीन नवीन घेऊन येणार आहे. हे बघा, प्रश्नांची लेवल बघा तुम्ही. 108 नंबरचा प्रश्न बघा, महिलांच्या सुरक्षेसाठी पंजाब सरकारने कोणती योजना सुरू केली? हे बघा, प्रोजेक्ट हिफाजत. त्यानंतर 109 नंबरचा प्रश्न, देशातील 98 व्याघ्र प्रकल्प कोणते ठरले? माधव राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश. हे पहा, तुम्ही सर्व लेवल पाहू शकता. हे पहा, 22 पेज आहेत. तुम्ही प्रिंट पण मारले. हे पहा, 10 रुपयाची नोट्स आणि 5 रुपये तुम्हाला प्रिंट लागतील किंवा 10 रुपये, 30 रुपयामध्ये तुम्हाला एका महिन्याचे 450 प्रश्न भेटून जात आहेत. किंवा काही जेव्हा ज्या मुलांच्यावर आता मोबाईल राहतो व <clears throat> परत लॅपटॉप राहतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ओपन करू शकता. चला, तुमच्या मित्रांना शेअर करून द्या, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. तर चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन PDF सोबत.